कोणतं रूप आहे? हा, सांगेल का कोणतं रूप आहे? हा, बाबा, ओ बाबा, हे कोणतं रूप आहे? हा, कोणतं रूप आहे? हिच्या जोडला कोण बसलाय? हा, घे.
अगं गाडा हलगरी लाग, मरी आई तुझा गाडा हलगरी लाग, गाडा हलगरी लाग, गावदेवी तुझा गाडा हलगरी लाग.
गाडा हलगरी लाग, मरी आई तुझा गाडा हलगरी लाग.
हे गाडा हलगरी लाग, गावदेवी तुझा गाडा हलगरी लाग, गाडा हलगरी लाग, मरी आई तुझा गाडा हलगरी लाग.
गाडा हलगरी लाग. हो, हो. चला, आनंदाने यायचं, झाडाला तकलीफ झाली नाही पाहिजे. पुढचा सांभाळ कराल का? मला या बाबांना सोडून, बाबा सोडून या गावडा परिवाराला ही जी मूर्ती आहे ही कसली कोणाला माहिती आहे का? देवावर पाय पडायला येतं का? याला काय बोलतात माहिती आहे कोणाला? हिचा गाडा कोण ओढतो?
अगं आखाडाच्या महिन्यामध्ये माझ्या मरी आईचा गाडा चाला कुणीकडं.
अगं आखाडा महिन्यात मरीचा गाडा गाडा निघाला कुणीकडं.
पुढे चांडाळाचं मडण चाली पुढं पुढं, पुढे चांडाळाचं मडण चाली पुढं पुढं.
पुढे चांडाळाचं मडण चाली पुढं पुढं.
जोडीदार कोण आहे तिचा? एक जोडीदार कोण आहे गावदेवीचा? गावदेव. आणि दुसरा म्हणजेच कोण? नाही, पण जो मरी आईचा आहे ना, त्याला कोण आहे जोडीदार?
म्हसोबा आहे ना यांचा.
हा. मग मला सांगा, हा कोणती मूर्ती आहे? बाबा सोडून कोणाला माहिती आहे का? बाबा सोडून कोणाला माहिती आहे का? मग तुमच्या देवळात अशीच बसवले का? कोण आहे ही? कोण आहे? नाही माहिती ना? बाबा, काय बोलता तुम्ही हिला? गावदेवी. तिच्या जोडला कोण बसलाय?
तिच्या जोडला गावदेव बसलाय. हिला शोधून कोणी आणली? गावदेवाने. मग मरीआईच्या गाडा कोण ओढतोय? म्हसोबा ओढतोय का हो? मग या गावदेवाच्या बाजूला म्हसोबा बसलाय का? हा हा, मग होऊ दे तिचं गाणं एकदा.
हा, माझ्या मरीआईचा गाडा चला कुणीकडं, पुढे चांडाळाचं मडण चाली पुढं पुढं, पुढे चांडाळाचं मडण चाली पुढं पुढं.
पुढं चांडाळाचं मडण चाली पुढं पुढं, पुढं चांडाळाचं मडण चाली पुढं पुढं.
हो. चला द्या, चला आमचा आहे. मग आता या झाडाने केलेल्या चुका मोकळ्या करून द्यायच्या, अडीअडचण द्यायच्या नाही. आनंदाने आलेत ना, तिच्यासोबत बसलेत ना. देव इकडून तिकडं का ओळखते ते सांगू का? आपण तुमच्या देवाचं टाक जास्त बनवले नाही, कारण आपलं किती देव आहे त्याच्यामध्ये कोणाला माहित नसतं. तुम्हाला नाव माहित आहेत का त्यांची? बाबा सांगायची पण नाही सध्या. याने आणले का ना गावदेवाने? गावदेवीचा जोडीदार तो ते तिने त्याने आणलं. मग त्याला तुम्ही मान काय देता हिला? हे जो थापा जुना पिढून पिढीचा असेल, मग मी त्यासाठी गोंधळ आपण घातलाय. मग वाघ्या पण तिचाच, गावदेव तिचाच आणि वेताल तिचाच, म्हसोबा तिचाच. मग तिला मानपान का द्यायचं आपल्या देवारात बसले तर? हा, मग ती बसले ना देवारी, तुमची मालकीण ती. का सांगा? कारण तिच्या जोडला बसला हा. आता तुमची जर कुलदेवी तुम्हाला विचारली, सांगू शकता का हो? ही तुमची कुलदेवी आहे, ही तुमची गावदेवी आहे आणि कुठे आहे मी ती सांगेल. लिवा दादा, हिला मानपान काय लागतं ते पण मी सांगेल. मग झाड जे चूक करतंय ती करून घ्यायची का परत? झाडासोबत राहायचं का नाही राहायचं? मग झाडाला चांगली बुद्धी देणार, देणार का? आणि जी बसले जोडीदारीन, जी बसल्या तिचा जोडीदार बसलाय तू, मग त्याचं पूर्ण रस्त मोकळं करून देणार, कुलाचं देणार, झाडाचं देणार.
बोला, देणार का मोकळं करून? हा, हे भंडारा घ्यायचं, वचन द्यायचं आम्हाला. इथं द्यायचं, जे घर तिथं मांडलं तिथं द्यायचं. पूर्ण झाडाचं रक्षण आणि कुलाचं रक्षण करून देणार. देशील? घे मग भंडारा दे पूर्ण मोकळ्या मनाने. मी हे ठेवलंय ना आधीच, याचं कारण आहे ते. मला वाटलं होतं काहीतरी आहे. आरती करा ना एक सुवासिनी आहे कोणतरी. खंडोबाराया आलेत तर देवाऱ्यात तुमचं कोणतं रूप आहे तिथं दाखवाल का? देवाऱ्यात जाऊन दाखवणार का? एक आरती करा यांना पण आपण तशीच करू आता. त्या हिरव्याने त्याची ओळख बरोबर दिली. हिरवाच आहे ना तुमचा, त्या झाडांबरोबर दिली. यांची पण आपण ओळख घेऊ ना, देवींची पण घेऊ आता. यांना यांना फक्त आरती करा. देणार का जाऊन तिथं ओळख? तुमचं स्थान कोणतं आहे? इथं बसताना खंडरूपादी, तिथं बसताना कोणतं रूप आहे दाखवणार का? देवारा खुल्ला सोडा, आधीच मी सांगलोय. चला मागे जा, बसा दादा, जा मागे. ताई जा, तुम्ही पण मागे जा. चला जा मागे. या खंडोबाचं आम्हाला दाखवायचं.
शिवशंभूचा अवतार.
हो. ज्यावेळी तुम्ही ओळख दिली तर तुमचं रस्त मोकळं करून देणार. जाऊन देवाऱ्यात कोणत्या याच्यावर बसले तुम्ही दाखवायचं. घ्या हो, रस्ता बोला.
शिवशंभूचा अवतार अवतार माझा मार्तंड मल्हार मल्हार. शिवशंभूचा अवतार अवतार माझा खंडोबा मल्हार मल्हार.
माझा मार्तंड मल्हार मल्हार.
शिवशंभूचा अवतार अवतार.
माझा मार्तंड मल्हार.
भैरवनाथाचं घ्या घ्या बाबा, फक्त काय बोलायचं नाही, घ्या.
भैरवनाथ आहे काशीचा डमरू वाजविला नाथाचा. भैरवनाथ आहे काशीचा डमरू वाजविला नाथाचा.
भैरवनाथ आहे काशीचा, डमरू वाजविला नाथाचा. भैरवनाथ आहे काशीचा, डमरू वाजविला नाथाचा.
ओ ओळख घ्या, ओळख घ्या. आणि येत असेल तर घेऊनच या. आता तसंही देवाला बसवायचे आपल्याला. नवीन देव बनवलाय ना, बोला मग मी ती ओळख सांगतो काय आहे ती. बरोबर ओळख देतात का? घेऊन या. घ्या गाणं.
आले आले नाथ.
आले आले भैरवनाथ.
आले आले हो भैरवनाथ.
आले आले हो भैरवनाथ.
सुंदरी पवनी घेऊन हातात.
घेऊन हातात.
सिद्धनाथ भैरवनाथ, सिद्धनाथ आहे काशीचा, डमरू वाजविना नाथाचा, भैरवनाथ आहे काशीचा, डमरू वाजविना नाथाचा.
ओ भैरवनाथ आहे काशीचा, डमरू वाजविना नाथाचा, भैरवनाथ आहे काशीचा.
हो. कोणतं उचललं? घेऊन या सांगा इकडं. घेऊन या सांगा ना जे असेल ते. घे वाजत गाजत. येईल तो बरोबर. बोल.
आले आले भैरवनाथ.
आले आले भैरवनाथ.
सैली शिंगी घेऊन हातात.
घेऊन हातात.
सैली शिंगी.
हो. गावडा परिवार द्या माझ्या हातात देवा. याची ओळख कोणाकोणाला आहे का? उभं राहा कोणी असेल बाबा सोडून. मग गोंधळ का करता? एवढ्या दिवस का पूजा करता? हे देवस्थान कोणते माहिती आहे का? नाही ना? माहिती झालं पाहिजे का नाही? बाबा, मी गाणी घेतलोय. कोणतं गाणी घ्या.
आवा आखाड महिन्यात मरीचा गाडा गाडा.
नाही नाही, आधी गाणी कोणतं घ्या सांगलं तुम्ही? हा.
ओ भैरवनाथ आहे काशीचा, डमरू वाजविना नाथाचा. भैरवनाथ आहे काशीचा, डमरू वाजविना नाथाचा.
हो. गावडा परिवार, हे झाड का इकडे होतं होतं त्याचं कारण सांगतोय. याची तुम्हाला ओळख आहे का? ही मूर्ती कसली आहे? तुम्ही हात लावायला पण घाबरत होते ना? मी मस्त त्याची मरम्मत केली. मला माहित नव्हतं काय आहे ते, पण मस्त शेंदूर लावला ना बाबा, मस्त त्याला मी गडप्पा दिलं, सगळा बसात दिलं, बरोबर आहे. याच्या आधी ते माती होतं. मग बाबा, बाबांना माईक द्या. बाबा, तुमचं म्हातारे याला काय बोलायचं?
काळभैरी.
हा?
भैरी.
भैरी ना, भैरी देव ना. मग गाणी कोणतं घेतलं होतं?
भैरवनाथ.
घे ना मग गाणं. मग बरोबर ओळख केली का नाही केली? ओळख भैरीची गाणं कोणतं
भैरव काशीचा रे हात रे बाला.
हो. जाताना आपण कोणतं गाणं घेतलं? भैरवनाथाचं. मार्तंड भैरव, भैरव भैरी एकच ना, बरोबर ना? मग झाड खेळत खेळत गेलं. ही मूर्ती इथं होती का? नव्हती. भैरी तीच, भैरव तोच, बरोबर आहे? गाणं कोणतं काय सांगलं होतं? मग खंडोरूपी जी मूर्ती आणली, भैरीची आणली, म्हणजे काय? भैरवाची आणली, म्हणजे भैरवनाथाची. कोणत्या? काल भैरव, मार्तंड भैरव, बरोबर आहे? तुम्ही काय बोलता याला पिढून पिढी? कोणाला माहित होतं का याला काय बोलतात ते? गावडा परिवार माहित होतं काय बोलतात? नाही. बाबा काय बोलतात याला? भैरी देव. मग गाणी घ्या ना. बरोबर ओळखला नाही ओळखला मग? जरा.
नाथ सोनार, नाथ सोनार, नाथ सोनार सिद्ध माधव काळ भैरव भूताचा राजा. नाथ सोनार. नाथ सोनार सिद्ध माधव काळ भैरव.
सांगतोय, जेव्हा तुम्ही खंडोबाचं रूप घेतलं ते फिरत होतं इकडे तिकडे, बरोबर आहे? पण तुमच्या गावडा परिवारामध्ये कोणत्या रूपात बसलंय ते? भैरव, भैरी किंवा भैरव या रूपाने बसले ना. जेव्हा आपण पाठवलं तेव्हा कोणतं गाणं घेतलं होतं? त्याचंच घेतलं होतं, कारण त्याला या रूपामध्ये नाही तर त्याला त्या रूपामध्ये होता तो. कोणत्या? भैरव रूपामध्ये. म्हणून गाणे कोणतं घेतलं तेच गाणे घ्या.
नाथ सोनार, नाथ सोनार, नाथ सोनार सिद्ध माधव काळ भैरव भूताचा राजा. नाथ सोनार सिद्ध माधव काळ भैरव भूताचा राजा.
नाथ सोनार सिद्ध नाथ रे काळ भैरव भूताचा राजा.
नाथ सोनार सिद्ध माधव काळ भैरव भूताचा राजा. नाथ सोनार सिद्ध माधव काळ भैरव भूताचा राजा.
नाथ सोनार सिद्ध नाथ रे काळ भैरव भूताचा राजा. नाथ सोनार सिद्ध बाबा रे काळ भैरव भूताचा राजा.
काळ भैरव भूताचा राजा. काळ भैरव भूताचा राजा.
काळ भैरव भूताचा राजा. काळ भैरव भूताचा राजा.
काळ भैरव भूताचा राजा. काळ भैरव भूताचा राजा.
काळ भैरव भूताचा राजा.
हो. मग हा भैरव बसला, याची भूत पण आहेत का त्याच्या बाजूला? हा हा नाही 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 नाही. हा जो भैरव बसलाय याची भूत पण आहेत का देवारी? हा हा आहेत का? फक्त काय म्हणजे उतरताना खंडोबा रूपाने आला, पण आपल्या देवारी कोणत्या रूपाने आहे? कोणत्या रूपाने आपल्या देवारी?
भैरव, भैरी रूपाने ना, म्हणजे काल भैरी किंवा भैरवनाथ या रूपाने ना. मग मला सांगा, तुम्ही कुत्री पाळता का घरात?
हो, हो.
जगतात का? हा, कुत्री पाळतात घरात, जगतात का? हा? किती लोकांची जगत नाही? वरती हात करा. बघा, का नाही? सांगतो ना कारण त्याचं. कारण तुमचा बसलेला हा, त्याचं जोडीला वाहन कोण आहे? तो कशावर आहे? येईल का गाणी त्याचं? नाहीतर सांगतो मी तसंच. गाणी येईल का? हा, तर भैरी म्हणा किंवा भैरव म्हणा, हा त्याचं वाहन जे कोण आहे? श्वान आहे. श्वान वाहन असल्यामुळे आता हा भैरवदेव बसलाय. तुम्ही याला मानपान काय देता? तुम्हाला तर काही माहीत नव्हतं, बाबाही तरी तेवढं सांभाळून ठेवलंय. मला वाटतं तुम्हालाच माहिती आहे अख्खं.